शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी, तुम्हाला जो महाराष्ट्र सरकार नमो शेतकरी योजनेचा हप्ता देतं तो हप्ता लवकरच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर अनेक दिवसापासून जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो यायला थोडासा वेळ लागला होता, पण ते लवकरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम शेतकऱ्यांच्या अकाउंटामध्ये वितरित केला जाणार आहे, अशी खुद्द माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर यामध्ये प्रमुख बारा जिल्हे निवडण्यात आलेले आहेत. कोणकोणते बारा जिल्हे निवडण्यात आलेले आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्व माझ्या शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या उद्या या बारा जिल्ह्यामध्ये जमा व्हायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश सुद्धा दिले आहेत. त्यामुळे राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी उद्या बारा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये दिले जाणार आहेत. परंतु शेतकरी मित्रांनो, उद्या सर्व शेतकऱ्याच्या खात्यावर दोन हजार रुपये येणार नाहीत. फक्त बारा जिल्ह्यामध्ये हे पैसे सोडण्यात आलेले आहेत. यामधून शेतकरी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकारच्या माध्यमातून अनेक गोष्टीची काळजी घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजनेच्या ह्याच्यामध्ये अनेक लोकांनी भ्रष्टाचार सुद्धा केलेला आहे. त्यामुळे भ्रष्टाचारला आळा बसावा म्हणून महत्वाच्या चौदा बँका निवडण्यात आल्या आहेत. या चौदा बँका सोडून इतर बँकेमध्ये अनेक अडचणी निर्माण होत आहेत असं सरकारच्या लक्षात आलेलं आहे. सहावा हप्ता येण्यासाठी राज्यातील दहा बँका या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. काही ठराविक अशा चौदा बँका निवडण्यात आलेल्या आहेत आणि महत्वाच्या चौदा बँका कोणकोणत्या निवडण्यात आल्या आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर त्यामध्ये हा सहावा हप्ता उद्या तुमच्या अकाउंटवरती सोडणार सोडण्यात येणार आहे. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची बैठक सुरू होती. त्यामध्ये एक महत्वाची भूमिका त्यांनी मांडली. केंद्र सरकारने pm kisan योजनेचा जो हप्ता आहे तर तो एकोणीसावा हप्ता सुद्धा तुमच्या अकाउंटवरती सोडलेला आहे. त्यामुळं तर आता आता आपण सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो कधी भेटणार आहे त्याच्यावरती निर्णय सुद्धा झालेला आहे. आज सकाळीच निर्णय झालेले आहेत. त्यामध्ये त्यांनी <clears throat> उद्या सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत या महत्वाच्या चौदा बँकेमध्ये छत्तीस जिल्ह्यापैकी फक्त उद्या बारा जिल्ह्यामध्ये नमो योजनेचा सहाव्या हप्त्याचे पैसे सोडले जाणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ लक्ष देऊन पाहायचा आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो सोडला जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही तुमच्या बँकेला तुमचा आधार कार्ड लिंक केलं का आहे का हे सुद्धा पाहून घेणं अतिशय गरजेचं आहे. जर तुम्ही तुमच्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक केलेलं असेल तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून महत्वाच्या ज्या चौदा बँका निवडल्या आहेत तर त्याची यादी सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. त्या चौदा बँकेमध्ये उद्या नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपये सोडले जाणार आहेत. तरी ती यादी तुम्हाला इथे वाचून दाखवतो. कोणकोणते या बँकेमध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. सर्वात पहिली बँक आहे ती म्हणजे कोणती ते सुद्धा ह्या योजनेमध्ये सांगणार आहे. सर्वात पहिली बँक आहे ते म्हणजे महाराष्ट्र बँक. महाराष्ट्र महाराष्ट्र बँकेमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. दुसरी बँक आहे ते म्हणजे पोस्ट ऑफिस. तिसरी बँक आहे UCO bank, H D F C bank, State Bank of India, नंतर I D B I bank, नंतर जी आपली Union Bank of Union Bank of India या बँकेमध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्यामध्ये तुमची बँक आहे का पाहून या. मध्ये कमीत कमी बारा जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात झाली आहे. बारा जिल्ह्यापैकी चौदा बँकेमध्ये त्यामध्ये तुमचं नाव आहे का बघा आणि त्या बँकेच्या आतमध्ये बँक अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तर कोणत्या कोणत्या बँक आहेत? Maharashtra bank, post office bank, UCO bank, H D F C bank, State Bank of India, I D B I bank आणि युनियन बँक. या बँकेमध्ये चौदा जिल बारा जिल्ह्यामध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तुम्ही सुद्धा पाहू सुद्धा शकला असेल. त्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी लागणार आहे. तुम्हाला आधार कार्ड लिंक करून घेणं सुद्धा अतिशय गरजेचं आहे. तुम्ही डीबीटी लिंक केले नसेल तर तुम्हाला इथून पुढे जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो हप्ता सुद्धा येणार आहे. पुढच्या कोणकोणत्या बँक आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दुसरी बँक आहे ते म्हणजे Bank of India, Bank of India नंतर Bank of Baroda, Canara bank, Indian bank, Dena bank, I C I C I bank, Punjab National bank या बँकेमध्ये पैसे यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्यामध्ये तुमची बँक आहे का पाहून घ्या. तुमच्या बँकमध्ये जे वेगवेगळ्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट असतं तर तुमचा जो नमो शेतकरी योजनाचा हप्ता आहे तो तुमचा हप्ता तुमच्या बँकेच्या अकाउंटवरती यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. तुम्ही जाऊन अकाउंटवरती तुमच्या मोबाईलवरती एस एम एस सुद्धा आलाय का पाहून घ्या. यामध्ये जवळजवळ चौदा बँकेमध्ये आपल्या जे नमो शेतकरी योजनेचे पैसे ते पैसे त्यांच्या अकाउंटवरती यायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः माहिती सुद्धा दिलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता ज्या चौदा बँका सांगितल्या आहेत त्या चौदा बँकेपैकी कोणत्याही एका बँकेत तुम्ही खाते उघडून ठेवलं असेल आणि त्या बँकेच्या खाते क्रमांकाला तुमचा जो आधार क्रमांक लिंक केला असेल तर तुम्ही बिनधास्त राहायचं आहे. बँकेबद्दलचा जो तुमचा पहिला प्रॉब्लेम आहे तुमचा पूर्णपणे क्लिअर झालेला आहे. या चौदा पैकी कोणत्याही एका बँकेमध्ये तुम्ही उद्या सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत केव्हाही तुमच्या खात्यावरती दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटणार आहेत. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहेत, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून जवळजवळ छत्तीस जिल्ह्यापैकी चौदा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पैसे येणार आहेत. छत्तीस जिल्ह्यामध्ये पैसे सोडू शकत नाहीत, कारण यामुळे बँकांना सुद्धा अडचण होते. राज्य सरकारच्या माध्यमातून जी नमो शेतकरी योजनेचे फसवणुकीची घटना कायम घडताना दिसत आहेत, त्यामुळे याचा विचार करून टप्प्याटप्प्याने बारा जिल्ह्यामध्ये तीन दिवसामध्ये पैसे वाटण्याचा आदेश महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला उद्याच नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये येणार आहेत. तर तुम्ही कोणकोणत्या बारा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे येणार आहेत हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कोणकोणते जिल्हे निवडले आहेत, तर त्या बारा जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का हे सुद्धा नक्की बघायचं आहे. ते बारा जिल्ह्यामध्ये कोणकोणते आहेत ते सुद्धा सांगणार आहेत. पण त्याआधी शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी कोणकोणते शेतकरी यामधून अपात्र टेकल झालेत याची यादी सुद्धा राज्य सरकारने जाहीर केलेली आहे. यामध्ये बघा, ज्या शेतकरी मित्रांनो ज्यांच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड नसणार आहे, तर त्या शेतकऱ्याने आता इथून पुढे नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो दोन हजार रुपये तुम्हाला सहावा हप्ता मिळणार नाही. तर तो ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारक आहे याच लोकांना याचा हप्ता भेटणार आहे. ज्याच्याकडे पांढरे रेशन कार्ड धारक आहे अशा लोकांना नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो हप्ता भेटणार नाही. हाच नियम सुद्धा जी आपली महाराष्ट्रातील जी लाडकी बहीण योजना आहे, लाडक्या बहीण योजनेला सुद्धा लागू झालेला आहे. अशी माहिती सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. तर तुम्ही बिनधास्त राहायचं आहे. आता तुम्ही पुढे सांगणार आहे त्या बारा जिल्ह्यामध्ये उद्या नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये सोडले जाणार आहेत. त्यानंतर बघा, स्पष्टपणे राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले की जसे तुम्हाला माहित असेल, तुमच्या कानावर पण आले असेल की लाडकी बहीण योजनेच्या घरामध्ये पण महिन्याला पंधराशे रुपये घेत असतील, त्यासाठी तुम्हाला जे अटी आणि नियम सांगितले त्यांच्याकडे सुद्धा ज्या महिलाकडे चार चाकी गाडी आहेत त्यांना सुद्धा वगळण्यात आले.
उसमें तो मैंने
काही लाडकी बहिणीच्या घरामध्ये पेन्शन धारक आहेत त्यांना सुद्धा वगळण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी नमो शेतकरी योजनेचा जो सहावा हप्ता येण्यासाठी शेतकऱ्याच्या जे सुद्धा सुद्धा हेच नियम लागू करण्यात आले आहेत आणि हेच नियम लागू करण्यात आले अशी माहिती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सांगितलेली आहे. त्यामुळे मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमकी आम्हाला याचे दोन हजार रुपये मिळणार की नाही, तर बघा शेतकरी मित्रांनो, घाबरून जाण्याचं कोणतेही कारण नाही. फक्त काय तुमच्या घरामध्ये पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड धारक असेल हे असेल तर तुमचा आधार कार्ड बँकेला लिंक पाहिजे. नंतर तुमचं महत्वाचं काम करायचं ते म्हणजे तुमच्या घरामध्ये चार चाकी वाहन सुद्धा अजिबात नसायला पाहिजे. नंतर तुम्हाला परंतु शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला वाटत असेल की आमच्याकडे ट्रॅक्टर आहे, आमच्या एखाद्याची भाड्याची गाडी आहे, तर शेतकरी मित्रांनो कोणतेही टेन्शन घ्यायचं कारण नाही. राज्य सरकारच्या माध्यमातून या नियमामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुम्ही तुमची भाड्याची चारचाकी गाडी असेल तर तुम्ही कोणताही प्रॉब्लेम नाही असे स्पष्ट महाराष्ट्र सरकारकडून सांगण्यात आले आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला सुद्धा कोणताच प्रॉब्लेम नाही. तुम्हाला सुद्धा उद्या नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहेत. शेतकऱ्यांना सुद्धा मोठी सूट दिलेली आहे. तुमच्याकडे चार चाकी वाहन तेच चालणार नाही जे तुमच्या आनंदासाठी एन्जॉयसाठी वापरता. तुम्ही स्वतःची कार गाडी घेता, जे स्वतःसाठी यूज करता, जे स्पेशल घर फॅमिलीसाठी यूज करता, ज्या एन्जॉयसाठी गाड्या यूज केल्या जातात याच गाड्या महाराष्ट्र सरकारनं चालणार नाहीत असे त्यांनी सांगितले. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्ही सगळ्या अटीमध्ये बसतो तर उद्या कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत? तर माध्यमातून जाहीर जाहिरात करण्यात आली आहे की बघा उद्यासाठी कोणकोणते बारा जिल्हे आहेत, परवासाठी कोणकोणते बारा जिल्हे आहेत, त्यानंतर तिसऱ्या दिवशी कोणकोणते बारा जिल्हे आहेत, असे टप्प्याटप्प्याने छत्तीस जिल्ह्यामध्ये जे नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तो त्यांच्या शेतकऱ्याच्या अकाउंटवरती तीन दिवसाच्या आतमध्ये नमो शेतकरी योजनेसाठी जवळजवळ बारा हजार कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आले. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जी राज्य सरकारच्या माध्यमातून जी यादी जाहीर करण्यात आली आहे त्या यादीमध्ये तुम्हाला चौदा बँका सांगितले. आता महत्वाचे बारा जिल्हे असणार आहेत. कोणकोणते बारा जिल्हे आहेत हे तुम्हाला दोन मिनिटाच्या आतमध्ये सांगणार आहे. बारा जिल्ह्यामध्ये हे पैसे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये यायला लागलेत याची सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वात पहिला जिल्हा म्हणजे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, नंतर औरंगाबाद, चौथा जिल्हा आहे ते म्हणजे अमरावती, नंतर तिसरा जिल्हा आहे ते म्हणजे अकोला, नंतर पहिला जिल्हा आहे ते म्हणजे अहिल्यानगर, पहिलं ते अहमदनगर. या जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे सुद्धा यायला सुरुवात झाली आहे. सातवा जिल्हा आहे ते म्हणजे बुलढाणा जिल्हा, त्यानंतर आठवा जिल्हा आहे तो म्हणजे चंद्रपूर, नववा जिल्हा आहे धुळे, त्यानंतर दहावा जिल्हा आहे गडचिरोली, बारावा जिल्हा आहे गोंदिया, नंतर अकरावा जिल्हा आहे हिंगोली. तर या बारा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे उद्या दोन हजार रुपये लवकरच सोडले जाणार अशी माहिती महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री कोकाटे साहेबांनी सांगितलेले आहे. त्यामुळे लवकरच तुमच्या चौदा बँकेमध्ये पैशाला सुरुवात झाली. त्या चौदा बँका सुद्धा तुम्हाला सांगितलेले आहेत. नंतर तुम्हाला बारा जिल्हे सुद्धा तुम्हाला सांगितले आहेत. अशीच माहिती आपण आपल्या युट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.